तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आहे ना भाऊ मस्त सकाळी उठून इकडे शेताकडे आलो होतो आणि इकडे पाहतो तर काय आपले विशाल भाऊ, गौतम भाऊ आणि कृष्णा भाऊ मस्त इकडे फिरण्यासाठी आले होते बरं का शेताकडं. आणि त्यांच्या गाड्या वगैरे धुवायच्या होत्या बरं का. मस्त गाड्या वगैरे धुवून आल्या आणि अचानक मला भेटले. त्यांना म्हणतो थांबा ना, म्हणतो ब्लॉग वगैरे काढू आपण मस्त. मग काय ते म्हणे काढा ना भाऊ ब्लॉग म्हणे. मग काय ब्लॉग वगैरे बनवलं. त्याच्यानंतर आज आहे ना मस्त आपली पेरणी वगैरे करायची बरं का गव्हाची. तर पाहू शकता तुम्ही आपली पेरणी वगैरे चालू आहे एक नंबरमध्ये. कालच रोटा मारलेला आहे, मका वगैरे आवरून वगैरे सर्व झालेलं आहे. आणि आपली पेरणी ना यावर्षी मस्त बैलगाडीने करायची आहे आपल्याला पेरणी. तर पाहू शकता तुम्ही एकच नंबर नातखुळा आणि जळगाव धुळा पेरणी चालू आहे. आणि इकडं आता अर्ध शेत पण झालेलं आहे पेरून वगैरे. आणि इकडं आपल्या मम्मीचं चालू आहे मस्त खत वगैरे मारण्याचं काम. आणि खत तर एकच नंबर मारते आपली मम्मी पोपोटाचं. तर पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला मस्त गव्हाच्या थैल्या वगैरे तुम्हाला दाखवतो आणि गव्हाची क्वालिटी पण दाखवतो आपण. मस्त पॅकिंग गहूची थैली वगैरे वापरतोय मस्त 2-3 थैल्या. त्याच्यानंतर खत पण तुम्हाला दाखवतोय बघा, खत पण पाहू शकता, फपोटा खत म्हणता याला. मस्त पेरणी तर एकच नंबर चालू होती आणि आता अर्ध शेत पण झालेलं आहे. तर पाहू शकता लगे इकडं साठ्या पाडण्याचं काम पण चालू आहे साऱ्या यंत्राने. तर पाहू शकता साठ्या वगैरे कशा पाडताय आपले काका. तर आजचा ब्लॉग लईच मोठा झाला, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.